थंडी असो पावसाळा असो, सूप आपण केव्हाही घेऊ शकतो. तसंच जेवणाआधी घेऊ शकतो. तोंडाला चव नसेल, तब्येत बरी नसेल, तसेच आजारी लोकांसाठी तर हमखास आपल्याकडे सूप बनवलं जातं. तर आज असंच आपण एक पौष्टिक सूप बघत आहोत. इथे मी एक छोटी वाटी मसूरची डाळ घेतली आहे, साधारण ही 50 ग्रॅम असेल आणि ती 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून आपण याच्यात भरपूर पाणी म्हणजे शिजून ती एकदम मऊ झाली पाहिजे एवढं पाणी टाकून आपण ती घ्यायची आहे. आणि एक बीट मी स्वच्छ धुवून सालं काढून फोडी करून घेतलेले आहेत, ते सुद्धा एका वाटीत टाकलेलं आहे. हे दोन्ही आपण कुकरमध्ये ठेवून 4 ते 5 शिट्या याच्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन्ही छान मऊ शिजेल. भाताच्या वरती तुम्ही हे दोन्ही ठेवू शकता. 4-5 शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ एकदम गाळ मऊ झालेली आहे. मसूरची डाळ अशी पण खूप छान मऊ शिजते. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून आपण हे एकसारखं करून घ्यायचं आहे. अजिबात डाळीचे कण राहिलेले नाहीत, त्यामुळे सूप आपलं छान एकसारखं होतं. बीट थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी कोथिंबीरीची देठ, आल्याचे 3-4 तुकडे, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची टाकलेली आहे. आणि हे आपण छान बारीक वाटून घ्यायचं आहे. बीटसोबतच आपला ओला मसाला म्हणजे आलं लसूण मिरचीसुद्धा छान वाटलं जातं. हे आपण आता गाळून घ्यायचं आहे. एखादा मिरचीचा तुकडा, आल्याचा, लसूणचा तुकडा राहिला तर तो आपला घशात येऊ नये, तोंडात येऊ नये म्हणून आपण हे छान गाळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकूनसुद्धा मी हे घेतलेलं आहे, म्हणजे आपलं बीटचं सगळं सत्व आपल्याला मिळेल. आणि पाठीमागे हे चमचाभर असं वेस्ट राहिलेलं आहे ते आपण टाकून द्यायचं आहे. आणि आपल्याला बीटचा मस्त असा ज्यूस, दाटसर असा ज्यूस मिळालेला आहे, रस मिळालेला आहे. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप वितळलं की आपण त्यामध्ये 1 चमचा जिरं, 2 लवंगा टाकलेल्या आहेत. जिरं छान तडतडून द्यायचं आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत, म्हणजे सूपला अगदी छान सुगंध येतो जिऱ्याचा. कढीपत्त्याची पानं मी टाकलेली आहेत आणि सुरुवातीला आपण बीटचा रस काढला आहे तो फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे बीटचा जो उग्र वास असतो तो कमी होतो आणि छान फोडणी बसते. त्यानंतर डाळीमध्ये पाणी टाकलं होतं ते मी टाकलेले आहे. आता तुम्हाला कितपत दाटसर हवं आहे, तुम्हाला बीटचा पण स्वाद आपल्याला लागला पाहिजे, यासाठी आपण डाळ जास्त न टाकता त्याचं शक्यतो पाणी वरचं म्हणजे पाणी आपण टाकायचं आहे, त्याच्याने सुद्धा आपलं सूप दाटसर होतं. उरलेली डाळ आपण डाळ भातासाठी वापरू शकतो किंवा तुम्हाला सूप थोडंसं आणखीन दाटसर हवं असेल तर थोडी डाळ पण टाकू शकता. याला उकळी आली की मस्त असा रंग आलेला आहे. छान उकळून द्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटं मीडियम गॅसवर हे छान उकळून द्यायचं आहे. यामध्ये मी आता 1 चमचा काळा मीठ टाकलेला आहे आणि चवीनुसार आपण साधं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा काळी मिरी पूड टाकली आहे.
एकसारखं आपण हे मिक्स करून उकळी आणून घ्यायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा गूळ पावडर टाकली आहे. गूळचा खडा किंवा 1 चमचा साखरसुद्धा टाकू शकता. आणि वरून कोथिंबीर टाकली आहे. चवीला अतिशय टेस्टी, वेगळ्याच चवीचं मस्त असं पौष्टिक सूप तयार होतं. यामध्ये अर्ध लिंबू देखील पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळल्यानंतर आपल्याला सूप हे जास्त उकळायचं नाही, नाहीतर मग त्याला कडवटपणा येतो. अगदी सर्व करायच्या आधी आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि सर्व करायचं आहे. यामध्ये आपण कोणतंही पीठ, कॉर्नफ्लॉवर काहीही न वापरता आपण अगदी किचनमध्ये असलेल्या साध्या साहित्यापासून हे सूप बनवलेलं आहे आणि ते सुद्धा पौष्टिक आहे. बीट असंही आपल्या खाण्यात येत नाही, तर बीट आणि मसूर डाळीचं हे सूप एकदा करून बघा. वरून पुन्हा थोडीशी काळी मिरची पूड, कोथिंबीर आणि साजूक तूप टाकलं आहे. चवीला अतिशय टेस्टी आणि पोटभरीचं हे सूप आहे आणि हे सूप तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊन बघा, खूप छान लागतं. अगदी सार भात खाल्ल्यासारखं वाटतं. नेहमी नेहमी आपण फोडणीची डाळ, टोमॅटो सार, कोकम सार वापरतो, त्यापेक्षा अगदी वेगळ्या चवीचा सार भात खाल्ल्यासारखं वाटतं. तर जरूर करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करायचं आहे. या थंडीमध्ये बीट आणि मसूर डाळीचं सूप जरूर बनवा. धन्यवाद.